कृपया स्टेज वरची जी मंडळी आहे थोडं खाली वा गर्दी कमी करा इथली थोडी माझ्या मध्यस्थीला म्हणण्यापेक्षा चंद्रशेखर बावनकुळे असतील आलेले सगळे मंत्री मोदी असतील मुख्यमंत्री मोदयांशी झालेली चर्चा असेल उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांबरोबर झालेली चर्चा असेल दादांनी आज केलेली घोषणा असेल आणि आम्ही शासनाच्या वतीने दिलेलं पत्र असेल या सगळ्या गोष्टीचा विचार करून बच्चूभाऊ आंदोलन मागं घ्यावं अशी मी विनंती त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो ज्या बैठका लावायच्या त्या देखील तातडीनं लवकरात लवकर कशा लावता येतील यासाठी आम्ही काम करू मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत देखील एक बैठक करायची आहे बँकांचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात देखील बैठक करायची आहे एक समिती नेमायची आहे समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घ्यायचा आहे या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर कशा होतील यासाठी आमच्या सगळ्यांचा प्रयत्न राहील परंतु बच्चूभाऊनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान दिला मुख्यमंत्री मोदयांच्या विनंतीला मान दिला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान दिला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये त्यांनी त्या केलेल्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा शासन म्हणून आम्ही सगळे करू असा देखील मी त्यांना शब्द दिला नाही याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये समिती स्थापन करू त्याच्यानंतर बच्चू भाऊ स्वतः संदर्भातली चर्चा करणार आहेत आणि या सगळ्या संदर्भातली चर्चा बच्चू भाऊ आणि त्यांच्या सहकार्यांशी म्हणजे शेतकऱ्यांशी करून भविष्यातले निर्णय घेऊ दोन ऑक्टोबर आंदोलनाची तारीख बच्चू भाऊ दिलेली आहे आता गांधीगिरीने आंदोलन केलं दोन तारखेला दोन तारखेचा आंदोलनाचा किंवा या सगळ्याचा जो काही त्यांनी घोषणा केली ही आता इथे मला कळलेली आहे या संदर्भात मी एवढंच सांगितलं की या सगळ्या संदर्भामध्ये बच्चू भाऊशी मुंबईमध्ये सविस्तर चर्चा होईल आणि त्यांनी केलेल्या मागण्या ह्या स्वतःसाठी केलेल्या मागण्या नाहीत शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी केलेल्या मागण्या महायुतीचं सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहे त्यांच्या सोबत आहे मी साहेब दोन महत्वाच्या दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या की बच्चू भाऊंची तब्येत स्थिर झाल्यानंतर त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर ह्या मागण्या कशा पूर्ण होतील या दृष्टीनं महायुतीचं सरकार काम करतं